भांडी घास आणि भिजली अख्ख्या पावसात भिजले काळ बरं आहे सगळे भांडे हे बघा जाऊ शकतो एवढे भांडे जाईल हा रे कनके असले राहू मी एवढे भांडे घासलेले आणि पाऊस येत सगळा आणि एवढं म्हणजे पाऊस उघडत नाही कसं नवरात्र कसं नवरात्र नवरात्रामधला आवराव दिसतं दिसते का आता आणि किती कुठे मी कस आवर मला लई मोठा प्रश्न आता पडला एवढं सगळं भांडेच बसार एवढे काढले अजून राहिले पण मला थोडे थोडे घासावं बोलला तर एवढे घासते एवढे आधी जेवण सगळे भांडे या बघा अशी झाले घासून ठेवले इकडचे हे घासलेले काय जवणी राहील त्या भांड्यांची आणि हे बघा आणि असा पाऊस पडतोय काय करणार आहे सांगा आता तुम्ही

ना बघा आता संध्याकाळचे जवळजवळ अकरा वाजले आहे आणि अकरा वाजेपर्यंत माझं काम चालू आहे आणि अजून काहीच आवरलेलं नाही आहे आणि असंच होतं नवरात्र म्हणल्या ना पार। हो तो जरा थोडंफार वेळ होतच राहतो आणि आता जवळजवळ संध्याकाळचे सव्वा अकरा वाजलेले आहेत तर मला मी बॅक साईडने दाखवते कॅमेऱ्यामध्ये हे बघा सव्वा अकरा वाजत आलेले आहेत आणि अजून माझं बघा किती सारं काम आहे म्हणजे झालेले आता एवढे भांडे घासले इथं पण भांडे घासलेले आहेत इथं पण भांडे आहेत इथं पण भांडे आहेत तर भांडे आहेत आणि अजून बाहेर सुद्धा भांडे तर हेवच इकडची साईडचं सगळं लॅट्ट काढलं आणि हिरली रॅक वगैरे काढली आणि हे सगळे भांडे आवरले मी आता अजून हे रॅक राहिलेली ही भांडे घासायची आणि अजून हे बघा एवढं राहिले बा घासायचं आणि अजून सगळं पुसून पासून ह्या ज्या पट्ट्या आहेत ना बघा किती काळ्या दिसत आहेत त्या पण क्लिअर करायच्या आहे थी थी तर भरपूर सारं काम आहे अजून मला तर दाखवून मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये आजच्या ब्लॉगमध्ये आपलं एवढंच आहे काम आवरलेलं आणि कसं होतं माहिती आहे का मी क्लास घेते दोन बॅच असतात तुम्हाला तर माहीत आहे आणि त्या दोन बॅच करून मग ह्या सगळं काम आवरायचं असतं मला आणि त्यात थोडासा आराम पण करायचा असतो आणि व्हिडिओ वगैरे शूट करायचा असतं त्याच्यामुळे जरा वेळ लागतो तरी मी जास्त व्हिडिओ शूट केलाच नाही यावेळेस कारण अगोदर खूप सारे मी ब्लॉगमध्ये तुम्हाला आ, काम आवरलेलं दाखवलेलं आहे आणि आपली दिदी बघा काय करते आहे आणि इथं बघा सगळं आतरून वगैरे सगळं टाकलेलं आहे मुलांनी झोपण्यासाठी आणि दादू पण अजून जागाच आहे ती व्ही बघतो आहे हाय म्हण दाद्या आणि माझं चालू आहे म्हणजे आवरलेलं आहे दिदीनं आत्ताच गाडी घरात घेतली जरा वेगच वाटते ना आणि बाहेरचं पण दाखवतो मला आता सगळं वाटतं धुऊन आहे अंगण आपलं अंगण नाही म्हणणार वाटतच म्हणू त्याला ह्या बागा दिनं दे गाडी घरात घेतली तिकडे गाडी बसू लागून आणि ह्या बघा रात्रीचे भांडी घरात घ्यायचे मला आता थोडेसेज होते म्हणलं कशेल तसे ठेवा तर एवढे भांडे येतात लाईक खूप खूप काम आहे माझं तर करणार आहे मी दबादा म्हणे होईल आता उद्या दोन दिवस मी क्लासला सुट्टी दिलेली आहे आणि म्हटलं आज जर एवढे भांडे झाले असते ना तर उद्या मग मला पुसायला वगैरे वेळ मिळाला असता तर ठीक आहे उद्या आता एवढे डब्याचं रॅक आहे तेवढी घासून घेणार मी आणि हे काचावरचे भांडे ते घासून घेणार आणि मग पुसून वगैरे घेणार आणि जर ऊन पडलं तर कपडे धुणार नाही तर मग फक्त साड्या वगैरे धुणार मी कारण आपण देवीला जात असतो म्हणून आणि सगळीकडं घरात पूर्ण पसार आहे ऑल पूर्ण घरात पसारा पसाराचा आहे तर असतंच असं पण एक खरंच सांगते इतकी छान वाईप येते आप ना आपण इतकं काम करून अजिबात द वाटत नाही आणि एकदम भारी वाटतं आणि मला तर असं घर आवरायचं म्हणलं ना एकदम मस्त वाटतं असं वाटतं काय काय करून काय काय नाही काय घासून काय न घासून हे नवरात्रामध्येच होतं बर का हे तर वेळच नाही पण नवरात्रामध्ये ना आपण एक एक असं बारीक निरीक सगळ्या वस्तू आहे ना बाहेर काढतो घासतो वगैरे मग अजून छान वाटतं आपल्याला तर मला तर खूप छान वाटतं एवढं काम आहे तरी मला बिलकुल म्हणजे बिलकुल दमल्यावाणी वगैरे होत नाही आहे तर आजचा ब्लॉग तर मला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि छोटासा ब्लॉग शेअर केलेला आहे तर स्टार्टिंग आपली भांड्यांपासून झालेली आहे आता भांडे घासले का मग मी काय करणार हे सगळे भांडे पुढच्या घरात ठेवणार आणि मग सगळं किचन वगैरे पुसून घेणार आणि अजून बाकीचं काय काय करणार आहे ना तर ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करेन उद्या की मी फाजा वगैरे हे सगळं कसं पुसून घेते काय करते आणि ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओला लाईक ला ला शेअर सबस्क्राईब करा चॅनलला सपोर्ट करा आणि काळजी घ्या स्वतःची परिवाराची पुन्हा भेटून मी ब्लॉगमध्ये तोपर्यंत बाय